रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. श्री हरिवंश रामकृष्ण हरी. श्री एकनाथ महाराजकृत श्री भावार्थ रामायण या क्रमशः निरूपण कथेमध्ये आपण कालच्या भागामध्ये पाहिलं की राजा दशरथाच्या बाणांनी श्रावण बाळ यांचे प्राणहरण झाले, त्यांना भगवत प्राप्ती झाली, मोक्ष प्राप्त झाला. राजाला कुठल्याही प्रकारचा दोष लागला नाही. राजा ब्रह्महत्येपासून सर्वतः मुक्तच होते, पण लोकार्थाकरिता किंवा शास्त्राच्या दृष्टीने असं काही घडल्यानंतर यज्ञ करावा यामुळे राजाला वाटलं की आपणही आपल्या या नगरामध्ये एखादा यज्ञ केला पाहिजे. म्हणून वशिष्ठ ऋषींच्या सांगण्यावरून राजा त्यांच्या नगरामध्ये यज्ञ करायला राजांनी सुरुवात केली. यज्ञ तर पूर्ण झाला, राजा या दोषापासून मुक्तही झाला, पण नगरामध्ये मात्र एक खळबळ उडाली. काय खळबळ उडाली हो? तर नगरामध्ये अकाल पडला. अकाल कस काय पडला अचानकच? कारण की राजा तर दोषमुक्त होता, मग दोषमुक्त असल्यानंतर असं कसं होऊ शकतं? तर एखाद्या राज्यामध्ये ब्रह्महत्या जर घडली तर त्या राज्यामध्ये अकाल पडू शकतो, त्या राज्यामध्ये अकाल पडत असतो. राजाला दोष तर लागला नाही, पण ब्रह्महत्या घडल्यामुळे शुक्रानी, दैत्याचे गुरु शुक्राचार्य, त्यांनी पाण्याला अडवून धरलं. या ठिकाणी नाथबाबा म्हणतात की फेडावया ब्रह्महत्या डाग, केला अश्वमेध याग, राजा शुद्ध झाला सांग, परी राष्ट्रभंग मांडला. राज्यामध्ये सर्व ठिकाणी हाहाकार मचवून गेला होता. कशामुळे हाहाकार मचला? तर त्याचे कारण सांगितले की जे राज्यी ब्रह्महत्या घडे ते राज्यी पर्जन्य न पडे, शुक्रे धरियले पाणी आडे, अवर्षण पडे बहुकाळ. ज्या राज्यामध्ये ब्रह्महत्या घडते त्या राज्यामध्ये पाणी पडत नाही. आणि दैत्यगुरु शुक्राचार्यांनी काय केलं, पाण्याला अडवून धरलं आणि खूप काळापासून अयोध्येमध्ये मात्र एकही थेंब पाण्याचा पडलेला नाहीये. यामुळे अयोध्येमध्ये अकाळ पडला.
गायी हंबारडा फोडायला लागल्या, पशु पक्षी हे वन्यजीव सगळे सैरावैरा धावायला लागले. कुठेही पाण्याचा कुठेही लवलेश मात्र त्यांना मिळत नव्हता. खायला काहीही राहिलं नाही. सर्व ठिकाणी हिरवं चारा कुठेही दिसायला तयार नाही. सर्व ठिकाणी अकाल पडल्यामुळे सर्व गवताची काडीही दिसायला त्या ठिकाणी कुठे तयार नाही. सर्व ठिकाणी एकदम पूर्ण ओसाड सर्व राज्य झालेलं आहे. आणि राजाला कळालं की शुक्राचार्यांनी काय केलेलं आहे, पाणी अडवून धरलेलं आहे. राजाला या प्रजेची दया आली आणि ही प्रजाची सगळी अशी दुर्दशा पाहून, ब्राह्मणांचे सुटलेले कर्म पाहून राजाला दया आली. राजांनी काय केलं, शुक्राचार्यांसोबत युद्ध करण्याचं काय केलं, निश्चित केलं. राजा तुरंत रथावरती बसला आणि स्वर्गाकरिता रथ घेऊन निघाणार तितक्यामध्ये राजाची धाकटी तिसरी पत्नी कैकेयी आली आणि कैकेयीने सांगितले की महाराज, मला सुद्धा तुमच्या बरोबर यायचंय. राजांनी सर्वात प्रथम तर नाही म्हटलं, पण वशिष्ठ ऋषींनी भविष्य पाहून त्यांनी भविष्यार्थात त्यांनी काय केलं, राजाला आज्ञा दिली की तू कैकेयीला सोबत घेऊन जा. कैकेयी म्हटली, तुम्ही युद्ध कराल तर मी तोपर्यंत स्वर्गाची काय करेन, संपत्ती पाहिन. पण गुरुदेवांच्या आज्ञेवरून काय केलं, या ठिकाणी यांना कैकेयीला सोबत घेऊन गेले. जसेच शुक्रलोकाला पोहोचले त्या ठिकाणी युद्ध व्हायला सुरुवात झाली. सर्व ठिकाणचे त्या ठिकाणी जेवढेही रथी सैन्य सगळे एका ठिकाणी झालं आणि युद्धाला सुरुवात झाली. राजाचा असा पराक्रम होता की राजासमोर कुणीही टिकायलाच तयार नाहीये. राजा सर्वांचा पराभव करत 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 समोर जाते. दैत्यांचे जे दैत्यनायक होते ते ऋषपर्वा. ऋषपर्वा हे दैत्यांचे दैत्यनाथ होते, म्हणजे दैत्यांचे अधिपती त्यावेळेला होते. त्यांचे सैन्याचे काय होते, ते मुख्य अधिकारी होते. ऋषपर्वासोबत ज्या वेळेला राजा दशरथाचं युद्ध झालं, राजा दशरथांनी ऋषपर्वाचा जो सारथी होता त्याला घायल करून त्या ऋषपर्वाचा मुकुट उडवला आणि त्याला केस मोकळे सोडत सैरावैरा धावायला त्यांनी काय केलं, भाग पाडलं. तो आपले प्राण हातामध्ये घेऊन सैरावैरा या ठिकाणी इतरत्र पळायला लागला. पण आपल्या दैत्यनायकाचीच अशी स्थिती पाहून सर्व सैन्यांना काय झालं, सैन्यांना सुद्धा त्यांचं धैर्य तुटलं आणि सेना सुद्धा काय झाली, इकडे तिकडे धावायला लागली. आता राजा दशरथ राजा थेट काय झाला, दैत्यगुरूंना जाऊन भिडला. दैत्यगुरू ही पराक्रमी होते, त्यांनाही जिंकणं सहसा कुणाकडून होत नव्हतं, पण राजाचा असा पराक्रम होता की दैत्यगुरूंना सुद्धा राजा टिकू देत नव्हता. दैत्यगुरू ही पराक्रमी होते, पण दैत्यगुरूंनी काय केलं, बाण संधान केला आणि बरोबर निशाणा धरून राजा दशरथाच्या चाकाच्या आखावरती मारला.
आखावरती मारल्यामुळे आख तुटलं, रथ पडणार. तितक्यामध्ये पाठीमागे बसलेल्या कैकईनं पाहिलं की रथाचं चाक तुटलेलं आहे आणि कैकईने काय केलं, आपला हात त्या रथाच्या चाकामध्ये घातलेला आहे. त्यामुळे रथ नाही पडला. आणि राजा दशरथांनी असं भयंकर युद्ध त्या ऋषीबरोबर केलं, दैत्यगुरु शुक्राचार्याबरोबर केलं आणि शुक्राचार्याला काय केलं, भयभीत करून टाकलं. दैत्यगुरूंच्या लक्षामध्ये आलं की प्रभू रामचंद्रजी यांच्या घरी म्हणजे यांच्या पोटी जन्माला येणार आहेत, म्हणून राजा दैत्यगुरूंना भयभीत होऊन दैत्यगुरु सुद्धा काय झाले, त्या ठिकाणाहून पळायला लागले. पण दैत्यगुरु ब्राह्मण असल्यामुळे राजाने हात काय केला, थोडा आखडला. राजांनी दैत्यगुरूंना न मारता त्यांना जीवित वरदान सोडून त्यांना काय केलं, सोडून दिलं. आता स्वर्गामध्ये सर्व जय जयकार व्हायला लागला. पराक्रमी राजा, विचार करा, स्वर्गामध्ये जायचं असेल तर स्वर्गामध्ये मेल्याशिवाय जाता येत नाही, पण सशरीरानं राजा स्वर्गामध्ये गेला. त्या ठिकाणी बाकीच्या लोकांसोबत युद्ध केलं. स्वर्गामध्ये गेल्याच्या नंतर जे देवांचे जे गुरु होते बृहस्पती, बृहस्पतींना मात्र फारच आनंद झाला. बृहस्पतींनी त्यांना यथोसांग त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना आलिंगन दिलं आणि त्यांची फार सत्कार केला. आणि त्यांना फार देवराज इंद्रांनी सुद्धा त्यांना खूप सारे दागिने कैकेयीच्या हातामध्ये दिले, दागिने, पारिजातकाच्या माळा, खूप सारा त्यांचा यथोसांग सत्कार, खाणं पिणं सर्व त्यांचं काय केलं, आदर आतिथ्य त्या ठिकाणी केलं. देवगुरु बृहस्पती सर्वांनी आदर सत्कार केला. त्यावेळेला मात्र राजा फार संतुष्ट झाला कैकेयीवरती आणि राजांनी कैकेयीला सांगितलं की कैकेयी, माग तुला काय पाहिजे, आज तुला जे पाहिजे मी ते तुला द्यायला काय आहे, तयार आहे. कैकेयीने सांगितलं, महाराज तुमच्यामुळे मला स्वर्ग पाहायला भेटला, स्वर्गाची संपत्ती पाहायला भेटली, स्वर्गाची सुख सुविधा मला भोगायला भेटली, स्वर्गाचे मौल्यवान आभूषण मला तुमच्यामुळे प्राप्त झाले, तुमच्यामुळे ह्या प्राजक्ताच्या माळाही माझ्या गळ्यामध्ये आहेत, अजून यापेक्षा मला काय पाहिजे, मी आनंदी आहे, तुम्ही आहे तर सर्व काही मला काय आहे, सर्व प्राप्त आहे. पण ज्या वेळेला मला काही मागण्याची गरज पडेल त्या वेळेला मी काय करेन, तुम्हाला मागेन. हे माझे चार वरदान तुमच्याकडे काय करा, हे माझे जे वरदान आहेत हे तुमच्याकडे काय करा, तुम्ही ठेवा, ज्या वेळेला मला गरज पडेल त्यावेळेला मी मागेन. त्यावेळेला राजा दशरथांनी सांगितलं की कैकेयी, भविष्यामध्ये जेव्हाही तुला वरदान मागण्याची गरज पडेल मी तत्काळ तुझ्या वरदानाची काय करीन, पूर्ती करीन. आणि देवगुरूंनी बृहस्पतींनी त्यांना वरदान दिलं की राजा, तुझ्या जेवढाही मनोकामना आहेत सर्व मनोकामना तुझ्या पूर्ण होतील. तुझ्या कुळामध्ये एकही पुत्र नाही, तुला पुत्र होईल. मी ज्याप्रमाणे तुला सांगेल त्याप्रमाणे काय करावं लागेल, तू जसं मी सांगेल त्याप्रमाणे तू कर, तुला काय होईल, पुत्राची प्राप्ती निश्चितच होईल.
मग काय सांगितलं, काय काय करायचं ते दैत्यगुरूंनी काय केलं, राजाला सांगायला सुरुवात केली. मग सांगितलं की बाबा तुम्ही काय करा, त्यांनी सांगितलं की तुझं होईल पुत्र संतती, ते मी सांगेन श्रेष्ठ युक्ती, याग करावा अयोध्येप्रती, विभांडका हाती पुत्रेष्टी. सांगितलं की बाबा विभांडक नावाचे ऋषी आहेत आणि त्यांचा पुत्र ऋषिशृंग यांच्या हाताने तुम्ही काय करा, अयोध्यामध्ये एक अश्वमेध यज्ञ करा, पुत्र कामेष्टी यज्ञ करा, ज्या यज्ञातून यज्ञनारायण प्रगट होऊन पायसदान देतील आणि त्यामुळे तुम्हाला काय होईल, पुत्र संतती होईल. पण त्यांनी सांगितलं की विभांडक हे अरण्यामध्ये राहतात आणि त्यांचा पुत्रही काय आहे, अरण्यामध्ये राहतो. ते जगतामध्ये कुठेही असं इतरत्र विचरण करत नाही, त्यांना आणणं थोडं कठीण जाईल, पण त्यांना आणण्याची ही जबाबदारी काय आहे, राजा देवेंद्रांनी काय केली, आपल्यावरती घेतली. इंद्रांनी सांगितलं की राजा तुम्ही चिंता करू नका, ऋषिशृंगाला आणण्याकरिता मी अप्सरा पाठवेल आणि त्यांना स्त्रीच्या लोभाने त्यांना काय करा, तुम्ही तुमच्या नगरीमध्ये घेऊन या. अयोध्येमध्ये आणल्याच्या नंतर ऋषिशृंगाचा विवाह तुमच्या कन्येशी लावून द्या. तुम्हाला कन्यारत्न तर नाही, पण तुमचा मित्र जो आहे शांतनू, शांतन राजाची पुत्री शांतनू, शांताही तिचं नाव आहे, शांता म्हणतात. तर शांता नावाच्या त्या कन्येबरोबर या ऋषिशृंगाचा काय करा, तुम्ही लग्न विवाह करून द्या. ऋषिशृंग हे काय होते, हरणीच्या उदरातून जन्माला आलेले काय होते, पुत्र होते. यांचा विवाह त्यांच्यासोबत तुम्ही लावून द्या आणि त्यांच्या हातून तुम्ही काय करा, यज्ञ करा आणि त्या यज्ञामधून यज्ञनारायण प्रगट होईल, तुम्हाला पायसदान देतील आणि त्यामुळे तुम्हाला पुत्र संतती होईल. ही सर्व त्यांनी काय करायचं काय नाही करायचं हे देवगुरु बृहस्पतींनी राजाला सांगितलं. बराच काळ राजा स्वर्गामध्ये राहतात. इंद्रांनी त्यांना बरेच काळ आपल्या स्वर्गामध्ये थांबवून घेतलं आणि काही काळानंतर राजा परत काय झाला, अयोध्या नगरीला आपल्या यायला त्यांनी सुरुवात केली. आता अयोध्या नगरीला आला, अयोध्या नगरीमध्ये फार जोमासोमात या ठिकाणी काय झालेलं आहे, राजाचं स्वागत झालं. कारण की ज्या वेळेला दैत्यगुरु शुक्राचार्यांना हरवलं होतं त्याच वेळेला पाणी आड तुटलं, पाणी आड जे केलं होतं ते सोडण्यात आलं आणि सर्व अयोध्यामध्ये काय झालं होतं, पाऊस पडला आणि सर्व ठिकाणी राजा प्रजा ही काय झाली होती, आनंदामध्ये झालेली होती, आनंदित झाली होती. त्यामुळे त्या प्रजेने आनंदाने राजाचं स्वागत केलं. सर्व ठिकाणी तोरणं बांधलेली आहेत घरोघराला, सर्व ठिकाणी दिवे लावलेले, सर्व ठिकाणी नगाडे वाजतायत, सर्व ठिकाणी दुमदुमिया वाजतायत. मतलब एकदम सारं उत्सवाचं वातावरण काय झालं होतं, अयोध्येमध्ये निर्माण झालं होतं. अशा रीतीने हा पहिला अध्याय या ठिकाणी भावार्थ रामायणाचा संपतो. दुसरीला नमन करून नाथबाबा दुसऱ्या अध्यायाची सुरुवात करतात. राजा अयोध्येमध्ये आल्यानंतर स्वागत यथासांग झालं. एक दिवस राजा आपल्या महालामध्ये आपल्या आसनावरती बसलेले होते. त्यावेळेला त्या ठिकाणी स्वर्गाहून इंद्राने पाठवलेल्या अप्सरा त्या ठिकाणी आल्या आणि राजाच्या समोर येऊन त्यांनी प्रणाम करून सांगितलं, महाराज, आम्हाला देवराज इंद्रांनी पाठवलेलं आहे, आमच्याकरिता काय आज्ञा आहेत ते तुम्ही आम्हाला सांगा. त्यावेळेला राजांनी सांगितलं की तुम्ही वनात जा आणि त्या ठिकाणी सतर्कतेने विभांडकाला न कळता त्यांच्या पुत्राला काय करा, तुम्ही या ठिकाणी घेऊन या आणि हे कार्य तुम्ही सावधानगिरीने करा, हे राजाने त्यांना सांगितलं. सांगितल्यानंतर त्या अप्सरा ज्या होत्या त्या त्या ठिकाणाहून वनामध्ये निघून गेलेल्या आहेत. वनामध्ये गेल्यानंतर त्यांनी पाहिलं की विभांडक ऋषी स्नानाकरिता गंगेवरती गेलेत आणि त्यावेळेला त्यांनी त्या ऋषीशृंगाला आकर्षित करण्याचं काय केलं, ठरवलं आणि त्यांनी आपल्या कार्याला सुरुवात केली. दुरूनच त्यांनी वाद्य, वीणा आणि नृत्य कला करायला त्यांनी काय केलं, त्या ठिकाणावरती सुरू केले. ऋषशृंगांनी गुफेमधून पाहिलं की कोणीतरी साधू, आता काय होतं, ऋष्यशृंगांनी त्याच्या वडिला व्यतिरिक्त तिसरा पुरुष आजपर्यंत त्यांनी कोणी पाहिलाच नव्हता आणि पुरुष पाहिला असेल तर स्त्रिया त्यांनी आतापर्यंत कधीच त्यांनी पाहिल्या नव्हत्या की स्त्रिया नावाचा प्रकारही या पृथ्वी तलावावरती अस्तित्वात आहे. त्यांनी पाहिलं की या ठिकाणावरती कोणीतरी विचित्र साधू आलेले आहेत आणि त्यांना पाहताच विभांडक ऋषींचा पुत्र ऋषिशृंग त्या ठिकाणाहून काय झाले, धावत पळायला सुटले. आता हरणाचे पुत्र असल्यामुळे गतीही हरणासारखी चंचल होती. समोर पळतायत, पाठीमागे पाहतायत, समोर पळतायत आणि पाठीमागे पाहतायत. फार दूर जाऊन ते एका ठिकाणावरती काय झालेले आहेत, स्थायी उभे राहिलेले आहेत. उभे राहिल्यानंतर अप्सरांनी पाहिलं की विभांडक ऋषी येण्याचा टाइम झालेला आहे, म्हणून त्यांनी काय केलं, त्या ठिकाणावरून त्या गायब झाल्या. निघून गेल्याच्या नंतर ज्या वेळेला विभांडक ऋषी आश्रमामध्ये आले, आश्रमामध्ये आल्याच्या नंतर त्यांनी पाहिलं की या ठिकाणावरती कोणीतरी आल्यासारखा भास त्यांना झाला. आल्यानंतर ते ऋषिशृंग आपल्या वडिलांची रोजप्रमाणेच काय करत होते, सेवा करायला लागले. आणि सेवा करत असताना त्यांच्या मनामध्ये त्या स्त्रिया अजूनही जात नाहीयेत, त्या मनामध्ये समोर समोर त्यांच्या यायला लागल्या. आणि त्यांनी आपल्या वडिलाला सांगितलं की पिताश्री, आज कोणीतरी विचित्र साधू तुम्हाला भेटण्याकरिता या ठिकाणी आलेले होते. आता विचित्र साधू म्हटल्यानंतर त्यांनी सांगितलं की त्यांचे केस जे होते ना एकदम चमकदार होते, त्यांच्या जटा ज्या होत्या चमकदार होत्या. थोडंफार त्यांनी वर्णन केलं आणि ऋषिशृंगांनी बस इतकं सांगितल्यानंतर विभांडक ऋषींनी काही त्यावरती प्रतिक्रिया काही केलेली दिलेली नाही आहे. पण आणि सांगितलं की पण मी त्या साधूंचे दर्शन घेतलं नाही आणि मी अशा विचित्र साधूंचं दर्शनही घेणार नाही. पण मनामध्ये मात्र परत त्या कधी भेटतील या गोष्टीची चिंता काय झालेली त्यांच्या मनामध्ये लागलेली आहे, कारण की स्त्रीचं आकर्षण त्यांच्यामध्ये झालेलं होतं. मग दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला ते निघून गेले त्यावेळेला ऋषिशृंगाच्या मनामध्ये संताप निर्माण झाला की अतिथी आल्यानंतर मी त्यांचा स्वागत सत्कारही केले नाही, कुठून आले आहेत, काही कारणामुळे आलेले आहेत, हे कुठलेही मी अतिथी त्यांची काहीच केलं नाही, यामुळे त्यांना काय झालं, क्षोभ मनामध्ये उत्पन्न व्हायला लागला. त्यांनी सांगितलं परत जर आल्या ना मी निश्चितच त्यांचं काय करेन, स्वागत करेन. आता दुसऱ्या दिवशी विभांडक ऋषी नसताना एकांतामध्ये ऋषिशृंगाला पाहून त्या अप्सरा परत त्या ठिकाणी आलेल्या आहेत. आल्या आणि त्यांनी आपलं नृत्य नाच गाणं सुरुवात करायला केली. त्यांनी विनयाची झनकार वाजवली आणि विनयाच्या त्या झनकारेनं ऋष्यशृंग काय झाले, मंत्रमुग्ध झाले. ज्याप्रमाणे एखादा पारधी हरणाला पकडायचा असेल तर त्याच्या बासरीच्या वेधाने त्याला काय करत असतो, आपल्या त्या बासरीच्या वेधा त्यांच्या बासरी वाजवून वाजवून तो स्वर त्यांच्या अंतःकरणामध्ये प्रविष्ट करतो आणि त्यांना काय करत असतो, मंत्रमुग्ध करत असतो. आता हरणाचा पुत्र असल्यामुळे भावना सारख्याच मनामध्ये आहेत. तार झनकरीत झाला आणि त्या वेद त्याच्या मनामध्ये काय झाला, फिरायला लागला आणि त्याच ठिकाणी ऋषिशृंग काय झाले, स्तब्ध झाले. त्या स्वराकडे आकर्षित व्हायला लागले आणि त्यांच्या मायाजालामध्ये काय झाले, फसत गेले. आता स्तब्ध झाले आणि त्यांनी धाडस करून विचारलं की कोण तुम्ही, कुठून आलात आणि काय काम आहे, आणि हे तुमच्या वक्षस्थळावरती हे मोठमोठे गंड कसले आहेत, असे बरेच काही प्रश्न त्यांनी विचारले. अप्सरांनी सांगितलं की आमच्या वक्षस्थळावरती मोठमोठाले गंड असल्यामुळे आम्हाला गंड ऋषी म्हणतात आणि आमची तपश्चर्या, त्यांनी फार काही त्याचं वर्णन केलं, आम्ही कुठे राहतो, काय राहतो, ते वर्णन काय आपल्याला पाहायचं नाही. बरंच सारं वर्णन केलं आणि वर्णन केल्यानंतर त्यांनी आपल्या शब्दाच्या बळावरती, आपल्या स्पर्शाच्या बळावरती काय केलं, ऋष्यशृंगाने आपल्याकडे आकर्षित करून घेतलं आणि ऋष्यशृंगाला त्या ठिकाणाहून अयोध्यामध्ये नेण्याकरिता त्या काय झाल्या, सफल झाल्या. अयोध्येमध्ये नेण्याकरिता सफल झाल्या आणि अयोध्यामध्ये नेल्याच्या नंतर राजांनी पाहिलं की ऋष्यशृंग काय आलेले आहेत. ऋष्यशृंग आल्याच्या नंतर राजाला फार आनंद झाला. राजांनी काय केलं, त्यांचं स्वागत केलं आणि त्या ऋष्यशृंगाचा विवाह आपल्या मुलीशी शांताशी लावून देण्याचं काय झालं, ठरवलं. फार पूर्ण अयोध्या नगरी सजवलेली आहे. चौक चौक राजवाडे, सर्व गल्ल्या बोळ्या, सर्व घर दरवाजे तोरण, सर्व ठिकाणी एकदम आनंदाचा माहोल आहे. आणि ज्या वेळेला या ठिकाणी विभांडक ऋषी आले आणि त्यांनी पाहिलं की आपला पुत्र गुफेमध्ये नाहीये, ध्यान लावून पाहिलं की अयोध्येच्या राजा दशरथांनी छळाने माझा पुत्र घेऊन गेलेत. विभांडक ऋषी क्रोधायमान होऊन त्या ठिकाणावरती अयोध्यामध्ये आलेले आहेत आणि पाहताच तर काय पूर्ण अयोध्या नगरी सजलेली आहे आणि या ठिकाणाहून माझ्या पुत्राला या ठिकाणी पलायन करून आणलं आणि अयोध्या नगरी सजले. रागामध्ये तावातावात गेली, विचारले एकाला काय होत आहे ते. त्यावेळेला सांगितलं की ऋष्यशृंग नावाचे ऋषींचा विवाह राजा दशरथ आपल्या मुली शांताशी लावून देत आहेत. आपल्या मुलाचा विवाह म्हटल्यानंतर फारच आनंदित राजा ते ऋषी झाले. त्यांना हेही कळालं की मला मूळ पाठवलं होतं पण मी त्या ठिकाणी नसल्यामुळे त्यांना मूळ मिळालं नाही. राजा शांतनू जे होते त्यांनाही दशरथ राजांनी आदरपूर्वक त्यांना बोलावलं होतं. विभांडक ऋषी ज्या वेळेला समोर आले, राजा दशरथांनी साष्टांग प्रणाम केला आणि त्यांना काय केलं, गलवैया दिली, गळा भेट घेतली आणि फार त्यांचं थाटामाटात त्यांनी काय केलं, ऋषींचं स्वागत केलं. विवाह झाला, पाहिलं की बाबा पूर्ण स्वर्ण अलंकाराने सजवून कन्या त्यांनी दान दिलेली आहे. फार ऋषीशृंगाचे वडील फार आनंदित झाले आणि त्यांना सांगितलं की राजा, जेही तुझे मनोरथ आहेत ते पूर्ण मी तुझे सर्व मनोरथ काय करीन, पूर्ण करीन. आता राजाच्या या कार्यामुळे विभांडक ऋषी फार काय झाले होते, हर्षित झाले होते. त्यामुळे ते काय झाले, त्या राजाच्या काय झाले, अधीन झाले. आणि राजाचा मित्र असणारा शांतनू, ज्याला काय म्हणतात शांतनू, त्याच्या काळामध्ये त्याच्या राज्यामध्ये काय झाला, अकाल पडला. आता अकाल पडल्याच्या नंतर त्याला लोमपाद सुद्धा म्हणतात. आता लोमपाद राजाच्या याच्यामध्ये अकाल पडला. मग लोमपादाने काय केलं, दशरथ राजाला काय केलं, विनंती केली की महाराज, तुम्ही जर विभांडक ऋषीला माझ्यासोबत पाठवलं तर मी प्रजेच्या कल्याणासाठी तिथं पर्जन्यवृष्टी व्हावी याकरिता मी यज्ञ करेन आणि यज्ञ करून काय करेल, प्रजा गोब्राह्मण काय होतील, आनंदित होतील. राजांनी विभांडक ऋषींना प्रार्थना केली आणि विभांडक ऋषींनी सांगितले की राजा, मी तुझ्या या कार्यामुळे फार हर्षित आहे, त्यामुळे मी तुझ्या कुठल्याही वचनाला टाळा देणार नाही. विभांडक ऋषी त्या लोमपाद राजासोबत गेले आणि त्यांच्या राज्यामध्ये जाऊन त्यांनी यज्ञ केला आणि त्या यज्ञांनी त्यांच्या राज्यामध्ये पर्जन्याची वृष्टी काय झालेली आहे, झाली. त्यामुळे लोमपाद राजा सुद्धा काय झालेले आहेत, हर्षित झालेले आहेत. पण आता दशरथ राजाला या ठिकाणी पुत्रकामेष्टी यज्ञ करायचा होता आणि हा यज्ञ कसा केला, काय काय याला सामग्री लागली आणि कशा प्रकारे ही प्रक्रिया पूर्ण केली, हे आपण काय करणार आहोत, उद्याच्या भागामध्ये आपण हे पाहणार आहोत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.